आज माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर आणि मॅडम यांच्या आदेशाने अंबाजोगाई शहरामध्ये वाढत चाललेले वाहतूक नियमाचं उल्लंघन आणि अवैध सायलेन्सर यावर कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी अंबाजोगाई शहर अ, पोलीस ठाणे तसेच अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाणे, वाहतूक शाखा, आम्ही सर्वांनी मिळून आज अ, अवैध वा सायलेन्सर, जे सायलेन्सरचा ध्वनी प्रदूषण होऊन जनतेला त्रास होत होता, असे सव्वीस सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहेत. तसेच सदर सा लोकांवर फाईन पण केलेला आहे. तसेच फॅन्सी नंबर प्लेट काढून घेण्यात आले आहेत, त्यांच्यावर फाईन केलेले आहेत. तसेच अशा इतर सर्व हेडखाली एकूण एकशे ऐंशी कारवाया करण्यात आलेल्या आहेत. आपण वाहतूक करत असताना किंवा आपण वाहन चालवत असताना इतरांना त्रास होणार नाही किंवा इतरांना इजा होणार नाही, अपघात होणार नाही, या दृष्टिकोनातून सर्वांनी आपापली वाहनं चालवली पाहिजे आणि वाहतुकीचे नियम नियमन नियम पाळले पाहिजे, जेणेकरून वाहतूक वाहतुकीच्या ज्या समस्या आहेत, आता सध्या इतर सामान्य लोकांना त्रास होत आहे वाहतुकीमुळं, तो होणार.